अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आता तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, होळी हा सण लवकरच येत आहे. येत्या 24 तारखेला म्हणजे येत्या रविवारीच होळीही साजरी केली जाणार आहे व त्याच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरं केलं जातं. तर होळी दिवशी चंद्रग्रहण आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे चंद्रग्रहणाची भीती बाळगण्याची काही देखील गरज नाही किंवा त्याचा सुतक काळ, वेध काळ पाहण्याची देखील काही गरज नाही आहे. त्याचसोबत बघा, होळीच्या दिवशी कोणते उपाय केल्याने आपल्या जीवनात बघा भरमसाठ प्रगती होईल. आपली तर प्रगती होणारच आहे व आपली जी काही आर्थिक परिस्थिती आहे, आर्थिक स्थिती आहे ती देखील सुधारण्यास मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत आवर्जून बघायचा आहे व आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. बघा, होळीच्या दिवशी आगीत अशा कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत की त्या गोष्टी अर्पण केल्यामुळे आपल्या जे काही आर्थिक अडचणी आहेत, बघा प्रत्येकाच्या आयुष्यात कोणती ना कोणती तरी आर्थिक अडचण असते व सगळ्यात मोठी अडचण म्हणजे ती पैशासंबंधीची असते. बघा, कधी कधी असं होतं की कितीही पैसे कमवले, कितीही पेमेंट घेत असाल आपल्याला, तर ते पुरत नाही. पुरत नाही म्हणजे ते घरात टिकतच नाही, पैशाला पैसा लागत नाही, घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा एखाद्याला आपण पैसे तर देतो पण त्याच्याकडून पैसे घेताना आता आपल्याला घाम फुटला आहे, म्हणजे आपलेच पैसे आपणच भिकाऱ्यासारखे मागायचे, अशा पद्धतीचे आपल्यावरती वेळ येते. अशा वेळेस काय करायचं किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, आपल्याजवळ भरपूर पैसा तर येतोय पण पैसा टिकत नाही आहे, अशा वेळेस काय करायचं? तर हा उपाय केल्यानंतर जे काही आपल्या संबंधित आपल्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी आहेत त्या आपलं घर सोडून जाणार आहे. त्याचप्रकारे बघा, कर्जाचा डोंगर प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही थोडंसं का होईना कर्ज असतं. कर्जाचा डोंगर कसा सावरावा तेच समजत नाही आहे, म्हणजे कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावरून कसा उतरेल हेच समजत नाही आहे. तर अशा वेळेस तुम्ही आवर्जून हा उपाय करायला सुरुवात करा. कर्जाचा डोंगर कसा सावरावा यातही तुम्ही अडकलेला असाल तर आता जे काही सांगणार आहे ते तुम्ही नक्की करून पहा. बघा, यंदाच्या वर्षी 24 मार्च रोजी होळी आहे. होळीला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य केला जातो. गल्लीत आणि दारात होळी पेटवली जाते. त्याचप्रकारे होळीभोवती रांगोळी काढली जाते, सजवलं जातं होळीला. त्याचप्रकारे बघा, मनातील वाईट विचार या होळीत जाळून टाकले जातात अशी मान्यता आहे. बघा, होळीसाठी लहान मुलं टिमकी वाजवतात, होळीच्या भोवती बोंब मारत फिरतात, म्हणजे ही प्रथाच आहेत. गावाकडे बघा, तुम्हाला माहीत असेल, काय बोंबलायचं आहे ते होळीच्या भोवती बोंबल असं म्हणतात. म्हणजे त्या दिवशी जितकं होईल तेवढं लहान मुलांना बोंबलायला लावतात. अशा पद्धतीने बघा, होळीची एक वेगळी संस्कृती आहे. अशी ही वेगळी होळी तुमच्या अनेक अडचणी दूर करू शकते बरं का. एखाद्या घरी सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक वाईट घटना घडायला लागतात. घरात येणारी लक्ष्मी थांबते, लोक पैसे बुडवतात आणि हातात पैसा नसताना दवाखाना मागे लागतो. एखादी मोठी घटना घडते. आता कर्जाचा डोंगर कसा सावरावा या पेचात माणूस अडकलेला असतो. अशा संबंधीच्या भरपूर अडचणी आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या जीवनात असतात.
त्याचप्रकारे बघा आपण काय करायचं, तुम्हीही अशा संकटांचा सामना करत असाल तर ही तुमच्या कामाची बातमी आहे असं म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण यंदाची होळी तुमच्या अडचणी दूर करणारी लाभदायी ठरू शकते. या होळीला काही गोष्टी अर्पण केल्याने तुम्ही तुमच्या अनेक अडचणी दूर होऊ शकतात. आता पहिली गोष्ट काय आहे, पहिली गोष्ट आहे ती नागवेलीची पाने. म्हणजे आता बघा खाऊची पाने, कोणी नागवेलीची पानं म्हणतं, कोणी खाऊची पानं म्हणतं. तुम्हा सर्वांना माहीत आहे की खाऊच्या पानांना आपल्या हिंदू संस्कृतीत आद्य स्थान आहे. म्हणजे आपण बघा आता देवीची ओटी जरी भरत असलो तर खाऊचं पान, विड्याचं पान अतिशय महत्त्वाचं असतं. कोणत्याही गोष्टीत पूजेमध्ये देखील खाऊचं पान अवश्य असतं. नागवेलीची पानं वापरली जातात व वापरावीच लागतात. प्रत्येक पूजेला खाऊची पाने लागतात. होळी दिवशी हीच खाऊची पाने तुमच्यासाठी वरदान ठरतील हे मात्र खरं. होळीच्या आगीत खाऊच्या पानांना तुपात भिजवून अर्पण करायचं आहे. याने आर्थिक संकट दूर होतं आणि पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय तुम्ही नक्कीच करून पाहावा. नागवेलीची पाने घ्या, चांगली बघून घ्या, कुठेही छिद्र पडलेलं, तुटलेलं, फाटलेलं असं घेऊ नका. चांगली घ्या व तुपात भिजवून तुम्ही ते अग्नीत तुमचे ज्या काही आर्थिक अडचणी आहेत ते सांगा, समोर उभं राहा व जे काही तुमच्या मनात चालू आहे, कोणत्या संकटांचा सामना तुम्ही करताय ते सांगा व ते अग्नीमध्ये तुम्हाला अर्पण करायचं आहे. दुसरी वस्तू आहे ते म्हणजे नारळ. नारळ फोडल्याशिवाय कोणतेही कार्य आपण करत नाही, हे सगळ्यांना माहीतच आहे. पण असं म्हणतात की एखादे काम पूर्णत्वास जावे म्हणून पूर्वी पशु प्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होती. त्याचप्रमाणे बळी म्हणून नारळाला फोडला जातो. होळीसमोर हा नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि अळशीचे बी भरावेत. होळीसमोर तुम्हाला हा नारळ फोडायचा आहे व त्याच्यामध्ये गूळ व अळशीचे बी भरायचे आहेत आणि मग तो अग्नीत टाकायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या जीवनातील जे काही दुःख संकटे आहेत, यातना आहेत त्या दूर होतात व तुमची आर्थिक परिस्थिती देखील सुधारायला मदत होत असते. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे कापूर आणि कडुलिंबाची पाने. उत्तम आरोग्यासाठी होळीच्या आगीत कापूर आणि कडुलिंबाची पाने टाकणे अतिशय शुभ मानले गेले आहे. यासाठी 10 कडुलिंबाची पाने घ्या, लवंग आणि कापराचा एक तुकडा घ्या. हे सगळं एकत्र करायचं आहे व अग्नीत टाकायचं आहे. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. बघा, एखादी व्यक्ती आजारी असते, आता गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी नारळ उतरून तुम्ही टाकायचा आहे. जर तुम्ही असं केलं, कापूर घेतला, 10 कडुलिंबाची पाने व लवंग घेतली व ही स्वतःवरून किंवा जी व्यक्ती घरात आजारी आहे अशावरून तुम्ही जर उतरवली, 7 वेळा उतरवायची व अग्नीमध्ये टाकून द्यायची, याने सुद्धा अतिशय फरक पडेल व याचे तुम्हाला मदतच होणार आहे. चौथं म्हणजे गहू आणि ज्वारी. गहू आणि ज्वारीच का? बघा, होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावेत. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनात कधीही धान्यांची कमतरता भासत नाही. होळीच्या आगीतच गहू भाजून खात असतात. बघा, तुम्हाला माहीत असेल कदाचित होळीच्या आगीत गहूसुद्धा भाजून खातात. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करा. तुम्ही गहू व ज्वारी अर्पण केले, आगीमध्ये टाकले तर तुम्हाला कधीच तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही. त्याचप्रकारे पाचवी गोष्ट म्हणजे चंदन.
जीवनात सुखशांतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी होळी दहनात चंदनाच्या लाकडेही घालावीत. असे केल्याने तुमच्या जीवनात सतत येणाऱ्या समस्यांवर तुम्ही स्वतः मात करू शकता व तुमच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे उपाय करा. बघा, हे छोटे छोटे उपाय करतच आपल्याला आपल्या जीवनामध्ये पुढे जायचं असतं व आपल्याला हे छोटे उपाय करतच आपल्याला छोटे छोटे मार्ग सापडत असतात व आपल्याला जे काही म्हणजे वाईट शक्ती असतील, वाईट बाधा असतील किंवा बघा प्रत्येक गोष्ट निगेटिव्हिटी जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला कोणताच शुभ कार्य करू देत नाही. त्यामुळे जर आवर्जून असं काही वाटत असेल तर तुम्ही आवर्जून हे उपाय करा. यातील कोणताही एक उपाय करा तुम्ही व नंतर त्याचे फरक तुम्हाला जाणवू लागतील. बघा, कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही. तूप खाल्लं की रूप येत नाही. प्रत्येक गोष्टीला वेळ द्या. जितका वेळ तुम्ही द्याल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. म्हणजे असं म्हणत नाही आहे की तुम्ही वेटच करा, पण त्याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येणार, नक्कीच तुम्हाला त्याचे अनुभूती येणार. त्यामुळे आवर्जून तुम्ही हा उपाय करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.